हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अशी ही सिंपल आणि साधी सोपी एकदम कमी वेळात होणारी ही डिझाईन आपण आज क्रिएट करणार आहोत, पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि कशा प्रकारे बनवायचा हे मी सविस्तरपणे सांगणार आहे. तर इथे पाहू शकताय आपण जे फॅब्रिक आहे ते अस्तरचं फॅब्रिक मी इथे घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण गळा जो आहे तो आपण इथे माप टाकून घेणार आहोत. तर 9.5 उंचीचा गळा आहे आणि वरती रुंदी 2 इंच आणि खाली 2.5 इंच रुंदी घेऊन मी असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि थोडासा पान आकार दिलेला आहे, एकदम किंचित असा पान आकार दिलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि आता हे अस्तरवरती कटिंग करून झाल्याच्या नंतर आपण मेन फॅब्रिकवरती इथे अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. मेन फॅब्रिकवरती कट करताना थोडंसं अंतर ठेवून आपल्याला कट करायचं आहे. आणि यानंतर पाहू शकता आता मी इथे थोडासा छोटासा एक बॉक्स तयार करून घेत आहे. तर आता इथे 2 बाय 2 इंचाचा सुद्धा बॉक्स तयार करून घेऊ शकता किंवा 1.5 बाय 1.5 इंचाचा सुद्धा घेऊ शकता. तर अगोदर मी 2 बाय 2 इंचाचा घेतलेला होता, तर तो खूपच मोठा वाटत होता म्हणून 1.5-1.5 इंचाचा मी घेतलेला आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे 1.5 इंचाचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे एकदम थोडंसं काठ उरलेलं होतं. सध्या काय होतं, साड्यांमधून एकाच साईडला काठ जे असतं ते दिलं जातं, तर त्यामध्ये स्लीव्ज डिझाईन करून स्लीव्ज बनवून आपल्याला थोडंसं काठ उरतं, तर त्याच काठापासून आपल्याला अशी सुंदर अशी डिझाईन आपण क्रिएट करू शकतो. तर हे पाहू शकता अशा प्रकारे त्याच चौकोनाला मी चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे, थोडे छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत आणि यानंतर अस्तरच्या बाजूने आतल्या बाजूला मी फोल्ड कट मारून घेतलेला आहे आणि आतल्या बाजूने फोल्ड करून घेत आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा करायचं आहे. तर कसं असतं, बोलण्यापेक्षा डोळ्यानं पाहिलेलं लवकर लक्षात येतं, तर त्यामुळे व्हिडिओ सगळा व्यवस्थित बघत चला. तर यानंतर आता आपण दाब टीप मारून घेणार आहोत. या चौकोन एक प्रकारचं कुशनच म्हणा छोटंसं, तर त्याच कुशनवरती आपण दाबटीप मारून घेतलेली आहे आणि ती साईडला ठेवून नंतर आता कमरेच्या बाजूला मी इथे टीप मारून घेत आहे. तर कमरेच्या बाजूला सुद्धा टीप मारताना दोन्ही कापड व्यवस्थित करत करतच आपल्याला टीप मारायचे. अशाच प्रकारे गळासुद्धा स्टिच करून घेणार आहे मी आता, हे पाहू शकता. तर आता ही थोडासा मी पान आकार दिलेला आहे, तुम्ही ही मटका गळ्यावरही करू शकता डिझाईन किंवा गोल गळ्यावरही डिझाईन करू शकता. तर त्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते इथे मी कट करून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत. प्रत्येक वेळेला आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतच असतो, छोटे छोटे कट्स मारत असतो आणि तेही आपण जी रेषा मारली म्हणजेच स्टिच केलेला आहे, शिलाई मारलेला आहे, त्याच्या पलीकडे जाऊ द्यायचं नाही, कारण गळ्याची जी फिनिशिंग आहे तर ती बिघडते. तर इथे पाहू शकता मी इथे दाबटीप मारून घेतलेली आहे खालच्या बाजूला. आता गळ्याच्याही बाजूला दाबटीप मारून घेते आणि यानंतर आता गळ्याच्या बाजूला दाबटीप मारून आपण चारही बाजूला दाबटीप मारून आपण एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घेणार आहोत. तर हे पहा, टीप मारत असताना दोन्ही बाजूने, खालच्या बाजूने किंवा वरच्या बाजूने दोन्ही व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आपले कापडं, कारण कुठेही चुन्या वगैरे पडणार नाहीत याची खात्री करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता सर्व बाजूने आता आपण टिपा मारून घेऊन एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहोत. आणि त्यानंतर पाठीमागच्या बाजूला आपल्याला कमरेच्या बाजूला आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. तर हे पाहू शकता अशा प्रकारे टक्स मारायचे आहेत आपल्याला. 4 इंच उंचीचा टक्स मी घेतलेला आहे आणि खालती रुंदी अर्धा अर्धा असे 1 इंचाची रुंदी घेतलेली आहे. तर इथं आपलं टक्स मारून झालेले आहेत. आता मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला आपल्या गळ्याचा आणि मध्य काढून मी इथे आपण जे कुशन बनवलेलं होतं छोटंसं, तर ते कुशन मी इथे अटॅच करून घेणार आहे. तर आता अटॅच करताना तुम्हाला जर नवीन असाल तर तुम्ही इथे अगोदर पिन लावून घ्यायचे आहे त्या कुशनला, म्हणजे छोटासा जो आपण पॅच बनवून घेतलेला आहे त्या पॅचला. आणि यानंतर टिप मारून घ्यायची आहे, चारही बाजूने टिप मारून घेतलेली आहे मी इथं. आता आपण लेस अटॅच करणार आहोत इथं. तर सुरुवातीला खालच्या बाजूने मी इथं लेस अटॅच करत आहे. तर इथं पाहू शकता मी लेस जी आहे ती सिल्वर कलरची घेतलेली आहे, कारण ब्लाऊजवरती ती मॅच होते. जर तुमच्या ब्लाऊजवरती गोल्डन किंवा सध्या कॉपर कलर जास्त आहे, जी मॅच होते ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा कॉन्ट्रास्टही घेऊ शकता. तर खालच्या बाजूने आपण अशा प्रकारे इथे अटॅच करून घेतलेली आहे लेस. एक्स्ट्राची लेस आणि दोरे आपण कट करून घेतलेले आहेत. आता यानंतर वरती लेस आपण अटॅच करणार आहोत, तुम्ही पाहू शकता. तर लेस घेतलेली आहे आणि गळ्याच्या एकदम साईडने मी लेस अशा प्रकारे लावून घेत आहे. तर लेसवरती सुद्धा आपल्याला दोन्ही बाजूला टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून गळ्याला सुंदर असं फिनिशिंग येतं. तर हे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला एकदम टोकावरती आपल्याला घ्यायचं आहे आणि पॅचच्या टोकावरती आल्याच्या नंतर छोटंसं असं दुमडून घ्यायचं आहे थोडंसं आणि त्यानंतर खालच्या बाजूने आतल्या बाजूने दुमडायचं आहे आपल्याला, ब्लाऊजच्या आतल्या बाजूला दुमडायचं नाही, कारण काय होतं ब्लाऊजच्या आतल्या बाजूला जर दुमडलं तर आपल्याला कमरेच्या बाजूला टोचण्याची शक्यता खूप असते. तर यामुळे आतल्या बाजूला दुमडायचं नाही, ब्लाऊजच्या मध्ये दुमडून घ्यायचं आहे. थोडंसं आता एक बाजू पूर्ण झालेली आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या पण बाजूला आपल्याला ही लेस जी आहे ते अटॅच करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, याच प्रकारे आपल्या चॅनलवरती आणखीन खूप सारे व्हिडिओज अवेलेबल आहेत आणि थोड्याशा छोट्या छोट्या काटापासून उरलेल्यासुद्धा भरपूर सारे डिझाईन्स आपण बनवलेले आहेत. तर ते जर डिझाईन्स पाहिले नसतील तर ते सुद्धा डिझाईन्स तुम्ही पाहून घ्या. तर या अगोदर आपण पेपर कटिंग दाखवलेली आहे, कटोरी paper cutting, princess cut paper cutting आणि पैठणी साड्यांवरती जे ब्लाऊज असतात त्यांचे सगळ्यांचे पेपर कटिंग दाखवलेले आहे, त्यांचे डिझाईन्स दाखवलेले आहे. तर पाहू शकताय सुंदर असा गळा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली, आवडली किंवा नाही हे कमेंट करून मला नक्की सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन जे आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी काही जो नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल आणि असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ सर्व संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.